जेव्हा काही भाजीला काही नसले की मी काय करते, असा बेत करते, खूप छान लागते. आणि हे खायला तर भाकरीसंग तर अतिउत्तम खायला खूप छान लागते. तर मी काय केलं, मस्तपैकी एक हिरवं वांगं घेतलं. हिरवं वांग्याला मस्तपैकी स्वच्छपैकी आधीच धुवून घेतलेलं होतं. धुतल्यानंतर काय केलं मी, जेव्हा कुकर लावते ना तेव्हामध्ये कुकरमध्ये वाफायला असं ठेवून द्यायचं. मस्त असं वांगं वाफून घेतलं की काय करायचं, मस्तपैकी थंड झाली की त्याची साल काढायची. साल काढली की मस्तपैकी असं मॅश करायचं, पूर्णपैकी मॅश करून घ्यायचं. नंतर काय केलं, एक टोमॅटो घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं टोमॅटो. टोमॅटो मस्त बारीक चिरला की त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो टाकून झाला की दोन कांदे घ्यायचे, मस्त त्याला पण बारीक चिरून घ्यायचं. कांदे पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. कांदे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मस्तपैकी हिरवी मिरची घ्यायची एक तिखट, थोडीशी तिखट लाग छानपैकी अशी ती हिरवी मिरची घ्यायची तिखट. तर मी हिरवी मिरची आणि लसूण छानपैकी असं बारीक कूट करून त्याच्यामध्ये टाकायचा. छान लागते खायला, मस्त टेस्ट भारी लागते ही लसणाची त्याच्यामध्ये. तर मग याच्यामध्ये थोडीशी मेथी टाकायची. मेथी टाकल्यानंतर मस्त कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर काय करायचं, मस्तपैकी तिखट टाकायचं, आपल्याला जेवढं लागते तेवढं तिखट टाकायचं. नंतर मस्त तिखट टाकून झालं की काय करायचं, मस्त काळं मीठ घ्यायचं. काळं मीठनं भारी टेस्ट लागते खायची, तर काळं मीठ टाकायचं, खूप छान लागते. नंतर मस्तपैकी एक निंबू घेतलं मी, निंबू पण मस्त त्याच्यापैकी रस पिळून टाकायचा. निंबानं मस्त असं आंबट खट्ट लागते खायला, खूप छान लागते भारी. आणि हे कशा पण संग खाऊ शकता तुम्ही, खूप छान लागते. भाकरी संग तर अतिउत्तमच छान लागते खायला. तर काय करायचं, त्याच्यामध्ये मस्त निंबू पिळून टाकायचं. निंबू पिळलं की काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि मिश्रण एकजीव करायचं. मस्तपैकी मिश्रण एकजीव झालं की खूप छान लागते हे खायला. तर कसं वाटलं तुम्हाला हे आजचा बेत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बाय बाय. अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत जाईन. Bye bye.